रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीतील भाग दुसरा. परीक्षेचा शेवटचा पेपर संपला तेव्हा प्रियवंदेनं सुटकेचा निश्वास टाकला. इतकी धडपड केल्यासारखे पेपर्स तरी चांगले गेले होते. स्वतःच परीक्षक आहोत असं समजून अन अगदी चिक्कूपणानं मार्क देऊन तिनं मार्कांचा अंदाज काढून पाहिला आणि कमीत कमी 65% मार्क मिळताहेत असं पाहिल्यावर तिला खूप बरं वाटलं. साऱ्या शारीरिक आणि मानसिक कष्टाचं सार्थक झाल्याची कृतकृत्यता तिला वाटत होती. मनावरचं केवढं तरी ओझं उतरलं होतं आणि कित्येक दिवसानंतर मनाला अशी प्रसन्नता लाभलेली होती. एखादं उदास, अंधारं, ओबडधोबड सामानानं भरलेलं जुनाट घर असावं, पण तिथल्या देवापुढं घरातल्या गृहिणीनं निरांजन आणि उदबत्ती लावून ठेवावी, म्हणजे मग केवळ त्या निरांजनात तेवणाऱ्या प्रसन्न ज्योती आणि मंदपणानं जळणारी सुगंधी उदबत्ती या गोष्टींमुळे त्या तशा घरालाही एक आगळीवेगळी शोभा प्राप्त व्हावी, तसं प्रियवंदेचं झालं होतं. साऱ्या निराश वातावरणात आशेची नवीन ज्योत उसळली होती. त्यामुळे सुलूताईचं वागणं देखील तिला जरासं सुसह्य वाटायला लागलं होतं. शिवाय नाना मेहेंदळ्यांनी तिला आपणहून आपल्या शॉर्ट हँड टायपिंगच्या क्लासमध्ये नाव घालायला लावलं होतं. परीक्षेचा रिझल्ट लागेपर्यंतचा रिकामा वेळ या एका निराळ्या छंदानं भरून काढला गेला होता. शिवाय या अभ्यासाची तिला गोडीही लागली होती. त्यामुळे तिच्या जीवनात एक प्रकारचा क्रियाशीलतेचा आनंद निर्माण झालेला होता. टायपिंगपेक्षाही शॉर्ट हँडचा कोर्स बराच अवघड होता. पण एखादी अवघड गोष्ट आपल्याला सहजपणानं जमून गेली तर माणसाला त्यात विशेषच आनंद आणि अभिमान वाटतो. तसा आनंद आणि अभिमान सध्या प्रियवंदा अनुभवित होती. नाना मेहेंदळे तिला फार आवडायचे. त्यांच्याकडे पाहिलं की तिला फडतरे काकांची आठवण यायची. नानांच्या चेहऱ्यात, विशेषतः हसण्याच्या पद्धतीत फडतरे काकांशी काही साम्य होतं. तिनं अभ्यासात विशेष प्रगती दाखवली की नाना खुश होऊन म्हणायचे, शाब्बास, भले शाब्बास. तिला त्यांच्या त्या भले शाब्बास या शब्दाची फार गंमत वाटायची. नाना वयानं 60च्या आसपास असले तरी मुलात मूल आणि तरुणात तरुण होऊन वागायचा त्यांचा स्वभाव होता. साधं बोलायचं झालं तरी ते मजेदारपणानं बोलत. प्रियवंदा क्लासला आली की त्यांनी म्हणावं, ओहो, ही शकुंतलेची सखी आली. त्या शकुंतलेच्या मागं खराखुरा भुंगा लागला होता आणि इथं आमच्या मागे मात्र या प्रियवंदेचाच एकसारखा भुंगा असतो. नाना हे शिकवा, नाना ते शिकवा. प्रियवंदा यावर खुदकन हसत म्हणे, म्हणजे नाना मी तुम्हाला भुंगा वाटते का? काळाकुट्ट आणि कर्कश आवाजात गुण गुण करून कटकट करणारा भुंगा?
अगं, तो कसाही असला तरी कवी लोकांना तो फार आवडतो. मधुकर, मधुप, भ्रमर, षटपद किती किती त्याची नावं आणि केवढा केवढा त्याचा महिमा. एखाद्या सुंदर स्त्रीचे डोळे काळेभोर अन टपोरे कसे असले की तिला भृंगनयना म्हणायचं. भुंग्याच्या आवाजाचं सुद्धा कवी लोकांनी केवढं स्तोम माजवलंय. त्यांच्या ओरडण्याला म्हणे गुंजारव म्हणायचं. त्यामुळे तुझ्या मंजूळ गुंजारवानं कुंज कुंज गुंजित केलंय वगैरे गोड गोड शब्दात त्याचं गुणगान गायचं. असं आहे हे भृंग महात्म्य. तेव्हा तुला भुंगा म्हटलं तर उलट मी तुझी स्तुतीच केली. समजलं ना? समजलं समजलं. खरंच नाना, तुम्ही टायपिंगच्या ऐवजी संस्कृतचेच क्लासेस चालवायला हवे होते. म्हणजे मग मला उपाशीच मरायला पाहिजे. आता संस्कृत शिकतंय कोण? या असंस्कृत जगात आमचे हे टकटक टकाकटीन चाललं हे उत्तम आहे. टाईपरायटरच्या आवाजाची त्यांची ती साभिनय नक्कल ठरलेली होती. पण तरीही त्यांचे मजेदार हातवारे पाहून तिला दरवेळी हसू यायचं. नानांच्या सहवासात ती जणू सारखी हसतच असायची. नाना, तुम्ही आज माझ्या स्पीडची टेस्ट घेणार होतात ना? हसणं थांबल्यावर तिनं विचारलं. बघा, झाली का तुझी भुनभुन, सॉरी, गुंजारव सुरू. आणि पुन्हा एकदा तिला हसू आलं. नाना एकदा शिकवायला लागले की फार छान शिकवायचे. हसत खेळत शिकवायच्या त्यांच्या हातोटीमुळे किचकट विषयाचा कंटाळा न येता उलट दुप्पट उत्साहच वाटायचा. नानांच्या तोंडचं भले शाब्बास रोज रोज ऐकायला मिळावं असं प्रियवंदेला वाटे, पण त्यासाठी टायपिंगचा खूप सराव होणं जरूर होतं. वसंतरावांच्या खोलीत रेमिंग्टन टाईपरायटरचं छोटंसं मॉडेल होतं. घरी रात्रीच्या वेळी काही कामाचे कागद स्वतः टाईप करताना प्रियवंदेनं त्यांना पाहिलं होतं. त्या मशीनवर सराव करता आला असता तर तिची लवकर प्रगती झाली असती. परंतु वसंतरावांना विचारावं कसं, हाच मोठा प्रश्न होता. नानांच्याकडे जाऊन प्रॅक्टिस करता आली असती, पण त्यांच्याकडे तरी तासनतास कसं जायचं? तेही बरं दिसलं नसतं. ते फुकट शिकवत होते हेच खूप होतं. शेवटी एक दिवस तिनं वसंतरावांना धीर करून त्या बाबतीत विचारलंच. वसंतरावांनी जे उत्तर दिलं ते तिला अपेक्षितच होतं, पण तरीही त्या उत्तरानं तिला फार दुःख झालं. आपण आपल्याच हातानं स्वतःचा उगीच अपमान करून घेतला असं तिला वाटलं. इतक्या मर्यादेनं भीतभीत विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी मिळणार नाही एवढंच तुटक उत्तर दिल्यानं ते तिच्या मनाला फार झोंबलं. प्रियवंदेला नेहमी वाटे, हे वसंतराव खरोखरीच आहेत तरी कसे? वसंतराव म्हणजे तिला एक कोडंच वाटतं. त्यांचा लोभी स्वभाव तिच्या ओळखीचा होता. पण सुलूताईकडे राहायला आल्यावर त्यांच्या स्वभावातील इतर अनेक गुण अवगुण तिला दिसून आले होते. घरात पाऊल टाकल्यापासून ते कधी इकडची काडी तिकडे करीत नसत. साधं पाणी प्यायला हवं असलं तरी ते त्यांना इतरांनी आणून द्यावं लागे.
दाढी केली तर साबणाच्या फेसानं माखलेलं दाढीचं साहित्य आरशासमोर तसंच टाकून ते उठून जात असत. बाहेरचे कपडे घालताना काढलेला पायजमा कुणी उचलला नाही तर संध्याकाळपर्यंत तो जसाच्या तसा पडून असे. या त्यांच्या वागण्याला आळस म्हणावं की अरेरावी ते प्रियवंदेला समजत नसे. सुलोचना एरवी कितीही ऐट दाखवून असली तरी वसंतरावांपुढं तिचं काही चालत नसे. ऑफिसातून परत यायची त्यांची ठरलेली वेळ कधीच नसे. कधी दुपारीच तर कधी एकदम रात्री असे केव्हाही ते घरी येत. अजित आणि मकरंद या त्यांच्या दोन मुलांकडे ते कधीच लक्ष देत नसत. मुलंही त्यांच्या वाटेला जात नसत किंवा बाबा बाबा करून त्यांच्या गळ्यात पडत नसत. मुलांना चार खेळणी आणली, कपडे शिवले आणि बायकोच्या अंगावर काही नोटा फेकल्या की आपलं कर्तव्य संपलं अशा थाटात वसंतराव वागत. मुलांना घेऊन त्यांना कधीही बाहेर जाताना तिनं पाहिलं नव्हतं. पण त्यांची लहर लागली तर सुलोचनेला मात्र फिरायला, सिनेमाला बरोबर घेऊन जात असत. पण तिनं होऊन चला म्हटलं की यांनी नाही म्हटलंच. बायकोनं सतत आपल्याच तालावर नाचावं यात त्यांना मोठा पुरुषार्थ वाटे. प्रियवंदेच्या मनात येई, हे वसंतराव दिवसभर घराबाहेर राहतात, कित्येकदा खूप रात्र करून घरी परत येतात. अशावेळी ते जातात तरी कुठे? घरी असताना मात्र विनाकारण सुटकी चेहरा करून बसायचं आणि सगळ्यांना आपल्या सेवेसाठी राबवायचं, यात त्यांना काय सुख होत होतं? बायको पोरांशी देखील शत्रुत्व असल्यासारखे हे का वागतात? प्रियवंदेला या प्रश्नांची उत्तरे अजून मिळाली नव्हती. म्हणूनच वसंतराव तिला एखाद्या न सुटणाऱ्या कोडासारखे वाटत. एकदा रात्रीची जेवणं चालली असताना सुलोचना वसंतरावांना म्हणाली, परवाच्या दिवशी आमच्या महिला मंडळाच्या बायकांची ट्रीप जायची आहे मड आयलंडला. मला जायचं आहे. जाऊ का मी? हं. वसंतरावांचा एकाक्षरी हुंकार. हो, पण मला पैसे, वर्गणी भरायला हवी ना? तुम्हाला काय कमी आहे? तुमच्या वडिलांनी डबोलं ठेवलं नसलं तरी नवऱ्यानं पैशाचं झाड लावून ठेवलंय ना? अहो, असं काय ते? मी काही नेहमी जाते का? फक्त 5 रुपये तर वर्गणी आहे. जायचं यायचं बस भाडं, एकदा सरबत, चिवडा, केक्स, केळी आणि श्रीखंडपुरीचं जेवण असा भरगच्च बेत असल्यावर 5 रुपये म्हणजे कमीच आहेत. मंडळाच्या झाडून आमच्या सगळ्या मेंबर्स जाणार आहेत, म्हणून मलाही जावंसं वाटणारच. मग काय, जाऊ ना मी. काय वाटेल ते करा. वसंतरावांनी तेवढंच वाक्य उच्चारलं आणि बायकोकडे संपूर्ण दुर्लक्ष करून ते कडीचे भुरके मारू लागले.
बाकी सुलोचनेला तेवढी पडत्या फळाची आज्ञा पुरेशी आहे हे प्रियवंदेला माहीत होतं. तिनं दोघांच्याकडे हळूच निरखून पाहिलं आणि एकदम तिच्या मनात आलं, दिवसा एकमेकांशी असे तिरकस संवाद बोलणारे हे नवरा बायको रात्रीच्या वेळी प्रणय करताना तरी एकमेकांशी गोड बोलत असतील की तेव्हाही मांजरासारखे फिसकारतच असतील. क्षणभर तिला या विचारानं हसू आलं, पण लगेच आपल्या ताईबद्दल आपण असा विचार करणं बरं नव्हे असं तिनं स्वतःला दटावलं. त्या दिवशी ठरल्याप्रमाणे सुलोचना ट्रिपला निघून गेली. प्रियवंदा घरी असल्यानं घराची किंवा मुलांची काळजी तिला अजिबात नव्हती. सकाळी 10:30पासून दुपारी 3:30पर्यंत अजित मकरंद नुकतेच एका बालक मंदिरात जायला लागले होते. त्यामुळे प्रियवंदेला फारसं काही करावं लागलं नसतं. सकाळचं जेवण उरकून वसंतराव नेहमीप्रमाणे ऑफिसला गेले आणि मुलं बालमंदिरात गेली. प्रियवंदेनं लायब्ररीचं मासिक उचललं आणि ती गोष्ट वाचत बाहेरच्या खोलीच्या कोचावर पडून राहिली. 12:30सुद्धा वाजले नसतील इतक्यात कोणीतरी दारावर टकटक केलं. कोण आहे? प्रियवंदेनं आतूनच विचारलं. मी वसंत, दार उघड. बाहेरून वसंतरावांनी उत्तर दिलं. आज ते फारच लवकर आले होते. इतके लवकर यापूर्वी कधीच आले नव्हते. तिच्यासमोर बसून बुटाचे बंद सोडता सोडता ते म्हणाले, आज आमच्या ऑफिसातल्या एका माणसाची बायको वारली म्हणून बहुतेक सारी कारकून मंडळी आज तिकडेच गेली आहेत. मी मात्र घरी निघून आलो. प्रियवंदा काहीच बोलली नाही. बूट मोजे उचलून स्टँडवर ठेवता ठेवता ते म्हणाले, माझ्यासाठी चहा ठेव थोडासा. सुलोचना घरी नसताना वसंतराव असे प्रथमच घरी आले होते. त्यामुळे तिला थोडंसं अवघडल्यासारखं झालं होतं. तिनं त्यांना चहा नेऊन दिल्यावर ते म्हणाले, तुला नाही केला चहा? माझ्यातला देऊ का थोडा? वसंतराव एवढ्या गोड शब्दात आणि मॅनर्स पाळून बोलताहेत याचं तिला खूप आश्चर्य वाटलं. मला नकोय, ती हळूच पुटपुटली. वा, चहा तर अगदी फक्कड झाला आहे. असा चहा मिळाल्यावर समाधान होतं, असं म्हणत त्यांनी कप खाली ठेवला आणि थोड्या वेळानं तिथलं वर्तमानपत्र उचलून ते त्यांच्या खोलीत निघून गेले. प्रियवंदेनं नकळत सुटकेचा निश्वास सोडला. साधारण अर्धा तास गेला असेल तो वसंतरावांनी त्यांच्या खोलीतून तिला हाक मारली. काय हवंय? तिनं दारातूनच विचारलं. तू मागं मला टाईपरायटरबद्दल विचारलं होतंस ना? तेव्हा मी तुला नाही म्हटलं होतं, कारण तू नुकतीच शिकायला लागली होतीस. त्यामुळे तुझ्या हातात टाईपरायटर द्यायला मी भीत होतो. पण काल नाना मेहेंदळे मला दारातच भेटले. ते तुझी खूपच तारीफ करत होते. टाईपरायटरवर तुझा हात बसलाय आणि तुझा स्पीडही छान झाला आहे असं ते सांगत होते. तेव्हा आता तू माझं मशीन वापरलंस तर माझी काही हरकत नाही. रोज प्रॅक्टिस करत जा तू. वसंतराव तिला आश्चर्याचे एकामागून एक धक्के देत होते. तिनं भाबडेपणानं म्हटलं, खरंच का? मी रोज वापरलं तर चालेल ना तुमचं मशीन?
मी अगदी जपून वापरीन. जरूर. अगं तसा मी गुणांचा चाहता आहे. तू हुशार आहेस हे समजल्यावर मी तुला उत्तेजन देणार नाही असं का तू समजलीस? तू अजून मला ओळखलंच नाही. बाकी मीही तुला ओळखलं नव्हतंच. तू सुलूची बहीण म्हणून तुझ्याबद्दल मी काही गोष्टी गृहीत धरल्या आणि त्यामुळं तुझ्याबद्दल सगळ्याच बाबतीत मी अंडर एस्टिमेट केलं असं म्हण हवं तर. सुलूच्या मानानं तू खूपच हुशार आहेस. काही झालं तरी सुलोचनेबद्दल त्यांनी असं बोलावं हे प्रियवंदेला बरं वाटलं नाही. खाली मान घालून ती मुकाट्यानं उभी राहिली. ये ना आत, दारातच काय उभी राहिलीस? मी मशीन माझ्या खोलीत नेलं तर चालेल ना? ते कशाला? इथं बसूनच प्रॅक्टिस कर की तू खुशाल. तुम्हाला कशाला उगीचच कटकट? कटकट का टकटक? ते मोठ्यांदा हसत म्हणाले. टाईपरायटरची टकटक ऐकण्यात दिवस जातो माझा, तेव्हा मला तरी त्याची कटकट वाटणार नाही. बघू तरी कितपत येतंय तुला. तुला मी इमॅजिनरी लेटर डिक्टेट करतो, काय चालेल ना? छान नीटनेटकं टाईप करून दाखवलंस तर मग रोज प्रॅक्टिसला आनंदानं परवानगी देईन मी. त्यांनी उठून मशीनचं झाकण काढलं तेव्हा ती संकोचानं तिथल्या खुर्चीवर जाऊन बसली. त्यांनी दिलेला कागद काही न बोलता घेऊन तिनं टाईपरायटरमध्ये बसवला. ते बाजूला उभे राहून तिला पत्र सांगू लागले. दोन चार वाक्य लिहून झाल्यावर तिच्या मागं येऊन तिच्या खांद्यांवरून पुढं वाकत टाईप केलेल्या कागदाकडे ते बघत म्हणाले, अरे वा, खूपच प्रगती केली आहेस तू. पण एक चूक झाली. दरवेळी एच्या ठिकाणी तू एस काढलास. ए इथे येतो, असं म्हणत दोन्ही हात तिच्या खांद्यांवरून पुढं काढून टाईपरायटरवरच्या तिच्या बोटांवर त्यांनी आपली बोटं ठेवली. ती एकदम दचकली. त्यांच्या वागण्याची ती तऱ्हा तिला अगदी चमत्कारिक वाटली. पटकन तिने आपले हात काढून घेतले आणि ती तिथून उठणार इतक्यात तिच्यापासून दूर होत वसंतराव म्हणाले, आता चुकू नको हं, दाखवलं त्याप्रमाणे बरोबर टाईप कर हं. चल घे पुढचं डिक्टेशन. काहीच न घडल्याप्रमाणे त्यांनी पुढची वाक्य सांगायला प्रारंभ केला. त्यामुळे प्रियवंदेला वाटलं की आपण त्यांचा उगीचच संशय घेतला. कदाचित त्यांच्या मनात तसं काही नसेलही. पण तरीदेखील पुन्हा ते मागं येऊन उभे राहताच तिला अतिशय अस्वस्थ वाटायला लागलं. एक प्रकारचं भय वाटायला लागलं आणि त्यामुळे तिची बोटं चुकू लागली, अक्षरं चुकीची उमटू लागली. च च च काय हे, असं म्हणत तिने हात काढून घेण्यापूर्वीच वसंतरावांनी आपल्या कणखर हातात तिच्या हाताची बोटं बंदिस्त केली. त्यांची पकड यावेळी घट्ट असल्यानं तिला चटकन हात काढून घेता येईना. त्यांनी नुसतेच तिच्या हातावर हात ठेवले नव्हते, तर त्यांची कोपरं तिच्या अंगाला चिकटली होती. तिच्या अंगाशी असभ्य सलगी करीत होती. प्रियवंदेच्या मनातली भीतीची जागा एकदम संतापानं आणि तीव्र संतापानं आणि तीव्र तिरस्कारानं घेतली. त्यांचे हात जोरात हिसडून टाकत ती उठली आणि दूर उभी राहिली.
तिची वाट अडवल्याप्रमाणे दाराकडे उभे राहून तिच्याकडे पाहत निर्लज्जपणे हसत वसंतराव म्हणाले, काय गं, काय झालं? काय झालं ते तुम्हाला चांगलं माहीत आहे. ताई घरात नाही असं पाहून तुम्ही आज लवकर घरी आलात हे चांगलं ध्यानात आलंय माझ्या. मुकाट्याने मला बाहेर जाऊ द्या. वसंतराव जागचे हलले नाहीत. उलट तिच्याकडे रोखून पाहत ते आणखीनच हसू लागले. पुन्हा एकदा ती भयभीत झाली. या मूर्ख लंपट माणसानं काही अतिप्रसंग केला तर आपलं कसं होईल? मोठ्यांदा आरडाओरडा करावा का? पण तसे केलं तर उगीचच चार चौघांसमोर तमाशा होणार आणि घरच्या अब्रूची ही लक्तरं चव्हाट्यावर लोंबणार. काय करावं ते न सुचल्यानं ती फक्त दोन पावलं लांब सरकली आणि तिथूनच उसनं अवसान आणून म्हणाली, वसंतराव, पुन्हा सांगते, माझ्या वाटेला जाऊ नका. तुमचं माझं नातं काय याचं तरी भान ठेवा. तुमचं हे वर्तन मी ताईला सांगितलं तर काय होईल माहिती आहे? वसंतराव मगरुरीने म्हणाले, काय होईल? तू सांग पाहू काय होईल? मी कसाही वागलो आणि काहीही केलं तरी तुझी ताई माझं काही करू शकणार नाही. ही हकीकत तू तिला सांगितलीस तर माझ्यापेक्षा तुलाच त्यामुळे त्रास होईल. कारण तुझी ताई माझी आश्रित आहे आणि तू तिची आश्रित आहेस. माझ्या घरात तुझं स्थान कोणतं आहे ते कळलं ना? माझी मर्जी सांभाळून राहिलीस तरच तुला खरं सुख लागेल. मी गुणांचा चाहता आहे असं मी तुला म्हटलं ना? तुझं रूप हाही तुझा एक गुणच आहे आणि त्या गुणाची मी अशा तऱ्हेनं प्रशंसा करतोय. त्यांचे ते शब्द ऐकून ती एकदम थिजल्यासारखी झाली. वसंतराव तिच्या कल्पनेपेक्षा फार पुढे गेलेले होते. त्यांना कसलीच लाज वाटली नव्हती. म्हणतात ना, नंगे से खुदा भी डरता है. त्यांच्या पुढं तिचा निभाव लागणं अशक्य होतं. तिच्या हातापायातली शक्ती एकदम संपल्यासारखी झाली आणि कपाळ घर्मबिंदूंनी ढवळून गेलं. तिच्याकडे येण्यासाठी वसंतरावांनी पाऊल पुढं टाकलं तोच दारावरची घंटा एकदम खणखणून वाजली. वसंतराव गोंधळले आणि त्यांनी मागं पाहिलं. तेवढ्या एका क्षणाचा फायदा घेऊन ती खोलीबाहेर निसटली आणि धावत जाऊन तिनं बाहेरच्या दरवाजाची कडी काढली. दारात दुपारची डाक घेऊन येणारा पोस्टमन उभा होता. ऐन प्रसंगी देव कुणातरी माणसाच्याच रूपाने येऊन उभा राहतो असं म्हणतात. यावेळी तो जणू पोस्टमनच्या रूपानं आला होता. वसंतराव तिच्या मागोमाग बाहेरच्या खोलीत आलेले होते. पोस्टमन तिच्या हाती पत्र देत होता, पण वसंतरावाकडे पत्र देण्याचं त्याला खुणेनं सांगून ती घाईनं घराबाहेर पडून नाना मेहेंदळ्यांच्या क्लासकडे धावत गेली.